नमस्कार. आज जी रॅली आपण बघता आहात ही येणाऱ्या येवला नगरपालिकेची जी इलेक्शन आहे त्यासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हा प्रचार दौरा जो आहे सुरू करत आहोत आम्ही. आज जे आहे आपण बघत आहात की राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, आर पी आय आणि इतर पक्ष यांच्या संयोगाने या येवल्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी राजाभाऊ लोणारी आहेत आणि या प्रभाग क्रमांक एक मधून शफीक मेंबर आहेत आणि दुसरे उमेदवार परवीन निसार लिंबूवाले हे जे आहेत उमेदवार ह्या प्रभागातनं आहेत. मी सर्वांना हीच जी आहे विनंती करतो भुजबळ साहेबांतर्फे की आपण जे आहेत हे सगळे जे आहेत भुजबळ साहेबांचे उमेदवार आहेत. विविध प्रभागामध्ये विविध जे आहे उमेदवार दिलेले आहेत. काही ठिकाणी जे आहे आपल्या म बरोबर आलेल्या पक्षांचे उमेदवारसुद्धा दिलेले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही जो आहे प्रचार करत आहोत. आजपासून सुरुवात केलेली आहे. तर या पुढे सुद्धा आपण बघाल की सगळ्या प्रभागामधनं जे आहे आमचा जो आहे प्रचार रॅली, दौरा, मीटिंग जी आहे आजपासून सुरुवात होती आहे. तर मी या निमित्ताने सर्व मतदारांना हीच विनंती करतो की भुजबळ साहेबांच्या या सर्व उमेदवारांना आपण भुजबळ साहेबांवर जो कृपा आशीर्वाद सातत्याने ठेवला आहे त्याचप्रमाणे ह्यांना जे आहे मतदान करून येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदान करून ह्या भुजबळ साहेबांच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे हीच विनंती करतो.